लागना नंबर, अडचण कशी मी सांगू? खर्ड्याच्या बाहेर अजून किती मी थांबू? तुझा लागना नंबर, अडचण कशी मी सांगू? खर्ड्याच्या बाहेर अजून किती मी थांबू? कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू. ओढून ताणून हँडल मोडून पाहिले मारून चार डग. लचांड झालं या चिवताई चिऊ ताई दार उघड. अंगाशी आलं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. लचांड झालं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. अंगाशी आलं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड.
उपाय करते काही, मारून बघते धक्का. उशीर झाला कितीतरी, प्लॅन करूया पक्का. उपाय करते काही, मारून बघते धक्का. सोडून माझ डोका, दोघ खेळून मटक्का. फडफडणार गोंधळ सारा खुंटीवरती टांगू, धडधडणार काळीज घेऊन दारापाशी थांबू.
कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू. छडी जादूची वापर किंवा अल्लादीनचा दिवा ग. लचांड झालं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. अंगाशी आलं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. अगं लचांड झालं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. अंगाशी आलं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. लचांड झालं या चिऊ ताई चिऊ ताई दार उघड. अंगाशी आलं या चिऊताई. हे लचांड झालं या चिऊताई. अंगाशी आलं या चिऊताई चिऊताई. उघड ना.
Once more हवंय का?
Once more. पण वन्स मोर, वन्स मोर एका अटीवर मिळेल. वन्स मोर एका अटीवर मिळेल. सगळ्यांना नाचावं लागेल. ज्यांना ज्यांना ज्या मुलांना शक्य आहे, इझिली शक्य आहे, त्यांनी मंचावर या. ज्यांना शक्य आहे, इझिली इझिली कोणाला शक्य आहे येतं, प्लीज स्टेजवर या, प्लीज स्टेजवर या. कोणाला यायचं? ये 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 बाळा ये. कोणाला यायचं? लवकर या.
लवकर.
गश्मीर आणि अमृताची इच्छा आहे, तुम्ही वर यायचं. लवकर या, लवकर या.
आकाश, आकाश.
मुलंही तुम्ही या. अमृता बोलवते मुलांना, अमृता बोलवते स्टेजवर, लवकर या. पुन्हा मग इक्वॅलिटी वगैरे सुरू होईल, लवकर या.
आकाश, आकाश.
कल्पेश राजकुबल, माझा मित्र पत्रकार कल्पेश राजकुबल यांनी मंचावर यावं. मला तुझा डान्स बघायचा आहे, कल्पेश. कल्पेश, मी 31ला येणार नाही यावर्षी. मी 31ला येणार नाही यावर्षी, प्लीज ये. तसंही मी 3 वर्ष टांग देतो तुम्हाला. ये लवकर. अजून अजून कोणाला यायचंय? संचिता, संचिता, माझी क्लासमेट, माझी classmate Sanchita, Sanchita, please please. Sanchita, Sanchita एक उत्तम कथ्थक डान्सर आहे. संचिता, लवकर ये. मग ती रुईयात आली, BNM केलं, भेटली. कल्पेशला मी घेऊन येणार. ये ना, ये ना.
Tanmay, Tanmay, wider, wide, wide मधून घे.
पण कशी मी सांगू घरट्याच्या बाहेर अजून किती मी थांबू, कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू. ओढून ताणून हँडल मोडून पाहिले मारून चार दगड. लचांड झालं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड, लचांड झालं या चिवताई चिवताई दार उघड, अंगाशी आलं या चिवताई चिवताई दार उघड.
उपाय करते काही, मारून बघते धक्का, उशीर झाला कितीतरी, प्लॅन करूया पक्का. थांब, उपाय करते काही, मारून बघते धक्का, शोधून वाझरू का दोघ खेळून मटक्का. फडफडणारा गोंधळ सारा खुंटीवरती टाकू, धडधडणार काळीज घेऊन दारापाशी थांबू.
कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बाबू. छडी जादूची वापर किंवा अल्लादीनचा दिवाना ग. लटांड झालं या चिवताई चिवताई दारू. अंगाशी आलं या चिवताई चिवताई दारू. लटांड झालं या चिवताई चिवताई दारू. अंगाशी आलं या चिवताई चिवताई दारू. लटांड झालं या चिवताई चिवताई दारू. अंगाशी आलं या चिवताई. हे लटांड झालं या चिवताई. अंगाशी आलं या चिवताई चिवताई.
वा वा वा, कमाल कमाल, कडक कडक परफॉर्मन्स. मी अमृता आणि गश्मीरला एक 2 मिनिटाची विश्रांती देतो, ते खूप नाचले आहेत.
नमस्कार रुईया. अरे, याच्यापेक्षा जास्त मोठा आवाज पाहिजे यार मला. मयांक बोलला तर याच्यापेक्षा जोरदार आवाज होणार. नमस्कार रुईया. Thank you so much. तुम्ही सगळे इतक्या मोठ्या संख्येने इकडे आलात इतक्या शॉर्ट नोटीसवर. एकदा जोरदार टाळ्या रुईयाच्या पोरांसाठी व्हायला पाहिजेत. जगात भारी पोरं आहेत आणि आमच्यासाठी हा क्षण खूप खास आहे, कारण पंचशील एंटरटेनमेंट आणि बिग ब्रेनचा पहिला वहिला चित्रपट आहे. आमची पहिली वहिली निर्मिती आहे. प्रसाद, मी, संजय मेमाणे, मंजू, आम्ही सगळे मिळून. आणि आमचा पहिला वहिला लेखक जो आहे तो अजय आहे. एकदा अजयसाठी जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. आणि अजय रुईयाचा पोरगा आहे. आजपर्यंत रुईयानी अक्षरशः हजारो कलाकार, तंत्रज्ञ, आर्टिस्ट मराठी, हिंदी, वेगवेगळ्या जागतिक भाषेतल्या चित्रपटांना दिलेली आहेत. हॉलिवूड असो, बॉलिवूड असो, रुईयाचा माणूस जगभर सगळीकडे आहे, सगळ्या क्षेत्रात अग्रगण्य आहे. त्यामुळे आमच्यासाठी खूप इमोशनल कनेक्ट होता की पहिला वहिला इव्हेंट, पहिलं वहिलं काही ॲसेट जो आम्ही लॉन्च करू तो रुईयात व्हायला पाहिजे. आणि अजय म्हणला की रुईयात केला नाही तर मी भूक हडताळला बसणार म्हणून.
त्यामुळे आम्ही रुईयाला आलोय, आम्हाला खूप भारी वाटतंय, रुईयाला येणं होत राहतं. आज काही फार वेळ घेणार नाही, चित्रपटाबद्दल बोलायला वेळ आहे. चित्रपट 18 एप्रिलला येतोय. चित्रपटाबद्दल कालांतराने बोलू. आज आपण या गाण्याबद्दल बोलूया. chiu tai chiutai दार उघड हे गाणं इथून आता होळी येते, त्यामुळे होळी पार्टीला वाजवा, नाचा, एन्जॉय करा. हे नाचो गाणं आहे, धमाल मजा मस्ती गाणं आहे आणि ह्याच्यात एक अमेझिंग शाणा कव्वा आहे आणि एक अत्यंत लाडकी चिवताई आहे. त्याच्याबद्दल तुम्हाला सगळं कळेलच. मला इथे बोललं त्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, मनपूर्वक आभार and I love you. Thank you.
Me Prasad okay सरांना विनंती करतो की त्यांनी या गाण्याबद्दल, या सिनेमाबद्दल आणि सिनेमामध्ये या गाण्याचं किती महत्व आहे आणि कशी कल्पना आली या गाण्याची चिऊ ताई चिऊ ताई दार उघडची.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सगळ्यात आधी मयंक कुठे आहे? मयंक, thank you. त्यांनी मला सांगितलं होतं की बाबा तू माईक घेतल्यावर पहिलं मला thank you म्हण, तर मी म्हणालो मयंक तुझ्यामुळे आज हा इव्हेंट पॉसिबल झाला आणि मयंक is your representative म्हणून ॲक्च्युली मला सगळ्या रुईयालाच thanks म्हणायचं आहे, पण मी प्रतिनिधी म्हणून मयंकला thanks म्हणतो. ॲक्च्युली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅमेरा या गोष्टीची माझी ज्या व्यक्तीमुळे ओळख झाली किंवा कॅमेऱ्यासमोर मी ज्या व्यक्तीमुळे काम करायला लागलो ती व्यक्ती रुईयाची आहे आणि तिचं नाव आहे निशिकांत कामत. येस, निशीमुळे मी पहिल्यांदा कॅमेरा आयुष्यात फेस केला आणि आज निशीच्या कॉलेजमध्ये आम्ही निर्माण करत असलेल्या पहिल्या चित्रपटाचं प्रमोशन सुरू होतंय. माझ्यासाठी खूप भावनिक आणि तितकीच अभिमानाची गोष्ट आहे. आज निशी असता तर प्रचंड त्याला आनंद झाला असता, कारण मी आणि मंजू आम्ही दोघांनी एकत्र कॅमेरा त्याच्यामुळे फेस केला. मला त्यावेळेला 15 दिवसाचे मिळून 150 रुपये मिळाले होते आणि मंजूला त्याच 15 दिवसाचे 1500 रुपये मिळाले होते. त्यामुळे मला ते चांगलंच लक्षात आहे. एनिवे, तर तुमच्या सगळ्यांचे खूप मनपूर्वक आभार, आम्हाला हा मंच उपस्थित करून दिला त्याबद्दल आणि एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही आलात. गाणं हे अत्यंत एंटरटेनिंग आहे, अत्यंत पेपी गाणं आहे, क्वर्की एक गाणं आहे आणि मंदार चोळकर आणि वरुण लिखते या जोडीनी या गाण्याला साज दिला आणि शब्द मंदारचे आहेत आणि धमाल गाणं आहे. त्याच्यातनं काही कुठलाही मेसेज द्यायचा नाहीये, काही नाही, काही नाही, एन्जॉय करण्यासारखं गाणं आहे आणि तुम्ही ते एन्जॉय करावं अशीच आमच्या सगळ्यांची पण इच्छा आहे. That's it. Thank you so much.
Thank you, thank you sir.
या रुईयामध्ये येऊन कोणाला चांगलं नाही वाटत, नाही का?
आणि आता हे आपलंच कॉलेज झालंय, हो की नाही मंजू प्रसाद? हो की नाही? हा, तर इकडे मयंकसाठी एकदा जोरदार टाळ्या. मला तो दिसत नाहीये. अरे देवा, केसांच्या मागे लपलाय तो. माऊ, thank you so much, I love you. काय सांगू, चिऊताईचा अखंड एक्सपिरियन्स कमाल होता. एकतर घरातली मंडळी म्हणजे प्रसाद, मंजू, स्वप्नील, संजय मेमाणे यांनी हे गाणं जेव्हा ऑफर केलं, मी म्हटलं जर दुसरं कोणी दिसलं मला तर तुम्ही बघा मी तुमचं काय करते. आणि त्याचबरोबर माझ्या भावासोबत मला इकडे डान्स करायला मिळाला. आणि खरंच आम्ही दोघं भाऊच आहोत, तुम्हाला मुलगी समजत नाही.
ह्या गाण्याच्या वेळेस तरी नको बोलायला ना.
हा.
ह्या गाण्या मी तुला पप्पी वगैरे घेतली का? मी तुझ्या असं पकडून तिकडं ते आठवेल त्यांना युट्यूबवर गाणं पाहताना की हे भाऊ बहीण काय करतात म्हणून.
अच्छा. नाही नाही, शिशी, असं काहीतरी बोलू नका कॉलेजमध्ये. पण यार धमाल आली. आणि चिवताई तुम्हाला कशी वाटली जरा ऐकू दे. आणि आपला शाना कौवा इकडे आलाय. शाना कौवा, तुम्हाला कसं वाटतंय?
ओरडा ओरडा, कावळ्याचे आवाज काढा. तिला चिवताई बनवण्याकरता मला जबरदस्ती शाणा कव्वा बनवून टाकलं तुम्ही, पण I am very glad and very happy about it. मला अमृता बरोबर एक आयटम नंबर किंवा एक रोमॅन्टिक नंबर करायचाच होता. आम्ही दोघं झलक दिखलाजामध्ये सोबत होतो, पण त्यावेळेस आम्ही सेलिब्रिटी कंटेस्टंट्स असल्यामुळे आम्हाला एकत्र नाचायची संधी नाही मिळाली. आणि ह्या गाण्याचं मी स्वप्नील, प्रसाद, मंजू तुम्हाला सांगू इच्छितो की जे कोणी गाण्याचं थोडंफार कट्स वगैरे बघतायत किंवा जेव्हा ऐकलं त्यांनी, तेव्हा first reaction I am getting from the industry की thank God, म्हणजे आतापर्यंत कोणी हा विचार का नाही केला की ह्या दोघांना एकत्र आणू एका गाण्याकरता. तो तुम्ही विचार केला त्याकरता खूप खूप धन्यवाद. आणि मित्रा, तुझं नाव काय रे? अजय.
अजय कांबळे,
अजय कांबळे.
कारण तू इथे सरकारला सांगून 4 टॉवर लावण्याचं, माझं सरकारमध्ये काही काम असेल तर मी तुला फोन करीन नक्की. हा, तेवढं फक्त माझा अर्ज मंजूर करून घ्या.
please please. Prasad sir माझ्या ओळखीचे आहेत.
नाही, पण thank you so much की तुम्ही आम्हाला हे स्टेज उपलब्ध करून दिलं. सगळ्या फॅकल्टीचे, सगळ्या प्रिन्सिपल मॅमचे आणि सगळ्या टीचर्सचे खरंच मनापासून आभार मानते मी. एकतर इकडे परीक्षा वगैरे सुरू आहे, त्यात मी आणि गश्मीराचे वगैरे कॉर्डि
मी आणि गश्मीर नाही, फक्त तू करत होतीस. मी तुला आवरत होतो की अमू आता पेपर लिहितायत, शांत शांत.
ओके ओके, हा तर ठीक आहे, ओके मीच. आणि thank you so much यार, तुम्ही एवढ्या संख्येत इथे आलात आणि I hope की चिऊताई हे गाणं तुम्हाला आवडेल आणि गशू आणि माझी जोडी तुम्हाला आवडेल. बस, बाकी काय, susheela sujeet हा चित्रपट लवकरच चित्रपटगृहात प्रदर्शित होणार आहे, तेव्हा तो पहा.
I think ही सुद्धा एक आगळी वेगळी जोडी पहिल्यांदा येते susheela sujeet. पहिल्यांदा या गाण्यात आमची जोडी आहे, पण चित्रपटात सुद्धा I think Swapnil आणि सोनाली कुलकर्णी ही जोडी पहिल्यांदा झळकणार आहे. त्यांच्याकरता एक जोरदार एकदा टाळ्या होऊन जाऊ दे. ऑल the best brother, आणि may you do the best with this film. God bless you all. Thank you.
Thank you.
धन्यवाद मित्रा.
Thank you, thank you. मी मंचावर सुशीला सुजितच्या अख्ख्या टीमला बोलवतो. Please please please.
हे फोटो घ्या तन्मय. हा, सेंटर गेला सांग.
झालं नाही, झालं झालं, thank you. ए, आता ऍक्च्युली भाषणा बिषणाचा टाइम संपला, कारण गाणं आहे. गाणं आवडलं? युट्यूबवर जा, गाणं बघा, गाणं व्हायरल करा, इंस्टाग्रामवर टाका, रील बनवा, डान्स करा, मजा करा. नाट्यवलय दुमदुमलं पाहिजे गाण्याने. आणि बुक माय शोवर, बुक माय शो ॲपवर सुशीला सुजीत चित्रपट दाखल झालाय. सगळ्यांना विनंती की book my show app open करा, susheela sujeet सर्च करा, SUSHEELASUJEET, Sushila Sujit check, कारण SUHHI पण असू शकतं ना म्हणून. आणि इंटरेस्टेड बटन दाबा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन येत राहतील आणि आम्हाला कळेल की तुम्ही चित्रपट बघायला उत्सुक आहात. मराठी चित्रपट चित्रपटगृहात जाऊनच बघा. We need it. Thank you.
Me Manjiri okay यांना विनंती करतो की त्यांनी आभार मानावे.
नमस्कार सगळ्यांना. मी 5 मिनिटं झाली डोक्यात ठरवून आली काय बोलायचं, हिच्यामुळे मी कॉन्शियस झाले उगाचच.
ह्या प्रोड्युसर आहेत आणि ह्याच कास्टिंग करतात. आयफोन पण याच देणार आहेत.
ओके. सगळ्यात आधी रुईया कॉलेजच्या प्रिन्सिपल डॉक्टर अनुश्री लोकूर, SP मंडळी, नाट्यवलय टीम आणि तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार. आमच्या संपूर्ण टीमकडनं मनापासून धन्यवाद, एवढंच बोलणार आहे मी. सॉरी, पत्रकार आणि <laughs> मीडिया यांचे पण आभार. मला याची सवय नाही आहे, प्लीज हा, हे समजून घ्या please please. Thank you, thank you so much. हां, अरे काय thank you नाही, मनापासून thank you, मनापासून thank you.
Prasad sir, तुम्हाला काही बोलायचं?
मला बोलायचं हो. 18 एप्रिलला सिनेमा रिलीज होतोय, नक्की बघा.
सो याच नोटवर
या 2 मिनिटं तू संधी the less म्हणून बोलतो की दरवेळेला आम्हाला विचारलं जातं की मराठी सिनेमाकडे तरुण मुलं मुली का येत नाहीत, असा बऱ्याच ठिकाणून प्रश्न विचारला जातो. म्हणून मुद्दामून सुशीला सुजीतच्या प्रमोशनची सुरुवात तरुण मुलांपासून केली आहे आणि त्याला तुमचं एवढ्या मोठ्या संख्येने तुमचं पाठबळ मिळालं त्याबद्दल खरंच खूप मनापासून आभारी आहे. धन्यवाद.
दार उघड चिवताई, दार उघड.
अरे पण नाही ना उघडत आहे.
लागना नंबर अडचण कशी मी सांगू,
आवाज.
बाहेर अजून किती मी थांबू, तुझा लागना नंबर अडचण कशी मी सांगू, घरट्याच्या बाहेर अजून किती मी थांबू, कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू, ओढून ताणून हँडल मोडून पाहिले मारून कार्ट ग. लचांड झालं या chiu tai chiu tai dar उघड, अंगाशी आलं या chiu tai chiu tai dar उघड, लचांड झालं या chiu tai chiu tai dar उघड, अंगाशी आलं या chiu tai chiu tai dar उघड.
उपाय करते काही, मारून बघते धक्का, उशीर झाला कितीतरी प्लान करूया पक्का. थांब उपाय करते काही, मारून बघते धक्का, शोधून वाझरू का दोघ खेळून हनुमटक्का. फडफडणारा गोंधळ सारा खुंटीवरती टांगू, धडधडणार काळीज घेऊन दारापाशी थांबू.
पण किती वेळ कोणीतरी फिरवलंय लिंबू, लागले ते नशिबाचे बांबू, छडी जादूची वापर किंवा अल्लादीनचा दिवाना ग. लचांड झालं या chiu tai chiu tai dar उघड, अंगाशी आलं या chiu tai chiu tai dar उघड, अगं लचांड झालं या chiu tai chiu tai dar उघड, अंगाशी आलं या chiu tai chiu tai dar उघड, लचांड झालं या chiu tai chiu tai dar उघड, अंगाशी आलं या चिवताई, लचांड झालं या चिवताई, अंगाशी आलं या चिवताई चिवताई उघड ना प्लीज.
आकाश.
प्रणवदा.
अरे आपला गिमले आहे की नाही वरती? आहे आहे.
प्रणवदा.
हा.
वर बघ, आपण पण दिसू.
ही लाईट आपल्यावर येईल ना?
हा.
हो हो हो.
Thank you, thank you everyone, thank you so much.